नमस्कार मराठी मंडळी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर शस्त्रक्रिया कशासाठी करण्यात आली शस्त्रक्रिया याबाबत जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. राज्याचे मुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षाचे नेते eknath shinde यांच्यावर शस्त्रक्रिया करण्यात आली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाणे शहरातील रुग्णालयात ही शस्त्रक्रिया पार पडली. शस्त्रक्रियेनंतर डॉक्टरांनी विश्रांतीचा सल्ला दिला आहे, त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी काही कार्यक्रम रद्द करत ही शस्त्रक्रिया केली आहे. यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती आहे. ठाण्याच्या रुग्णालयात शुक्रवार दोन फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या डोळ्यावर यशस्वी शस्त्रक्रिया पार पडली. शिंदे यांना जवळचे अंधुक दिसू लागले होते, त्यामुळे डॉक्टरांनी शस्त्रक्रिया करण्याचा सल्ला दिला होता. शस्त्रक्रियेनंतर मुख्यमंत्री शिंदे आपल्या ठाण्याच्या घरी परतले आहेत आणि त्यांची प्रकृती स्थिर आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.